नमस्कार, भंडारदरा पर्यटन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत पांजरे गावामध्ये असलेला वैशाली वॉटरफॉल. वैशाली वॉटरफॉल हा शेंडी गावामधून म्हणजेच भंडारदरा आणि शेंडी हे ठिकाण कळसुबाईच्या पायथ्याशी असलेले पांजरे गावात हे ठिकाण आहे.
या ठिकाणाहून दहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
तर चला आता बघूयात आपण वैशाली वॉटरफॉल. वैशाली वॉटरफॉल.
फक्त काय होतं, तिच्यात गाडीत बसल्यावर एसी लावायला लागतं आणि मग थंडी वाजते बस.
हा.
इवन ह्याला पण आहे, कन्याकुमारीला. तीन तीन वेगवेगळ्या कलर दिसतात.
सेम असंच आहे का?
इवन वाळू तीन वेगवेगळ्या प्रकारची. एक पांढरी आहे, एक अशी मार्कट आहे, एक अशी
हा. त्यानंतर समुद्रात पण आहे बघा.
लालसर आहे.
हा, अ, दोन समुद्र आहेत कोणते तरी, तर ते एकामध्ये मिसळती नाही.
हो हो, मिक्स नाही.
डोंगरावरच बघा आता गेलं.
हा हा.
वरती बघा कसं दिसतंय ते. नाही नाही, इकडे येते. हे धुकं दिसतं ना, इकडे कळसुबाई पीक आहे.
डोळ्याने दिसते ते, कॅमेऱ्यात नाही येत. ते याच्यात आणलेलं आहे मी झूम करून कस तरी.
डोळ्याचं पिक्सल खूप जास्त आहे.
हा
डोळ्याचं आपलं पिक्सल असतं ना, कॅमेराचं पिक्सल.
हा ते बघा तिथला धबधबा मी केला कॅप्चर याच्यात.
आता हे काय झालं थोडंसं त्याच्यावर.
हा आता दिसते बघा. जाईल बरं का आता. कळसुबाईची बॅक साईड दिसली पाहिजे तुम्हाला.
जाताय का?
जाऊ राहिले ते नेमकी ते गॅपमध्ये धुका आहे ते.
ते उंच आहे ना, त्यामुळे ते जास्त
हो,
थंड असेल.
जिथे जिथे दो जे डोंगर आहे ना हे, त्यांना अशी दरी आलेली आहे मध्ये, तर तिथूनच ते धबधबे बरोबर आले बघ.
हा हा हो.
हा जो इकडे डोंगर दिसतो ना, त्या डोंगरावरतून चढून जावं लागतं कळसुबाईला.
हा, तिथे काय आहे?
तिथून पाऊल वाट जाते ना अशी जायला वरती,
कुठला डोंगर आहे?
त्याला साकिराचा डोंगर म्हणतात.